पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ आणि अजय बहिरा यांचा वाढदिवस गुरुवारी साजरा झाला. या निमित्ताने माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. यानिमित्त लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी मनोज भुजबळ आणि अजय बहिरा यांना शुभेच्छा देऊन वाढदिवस शुभेच्छा दिल्याबद्दल यावेळी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी सांगितले.
आमच्या पनवेल महानगरपालिका भारतीय जनता पार्टीचे दोन प्रमुख आधारस्तंभ माननीय आमचे मनोज ॲडव्होकेट मनोज भुजबळ साहेब यांचा आणि आमचे नगरसेवक अजय बहिरा ह्या दोघांचाही आज वाढदिवस आहे. खरोखर सुंदर असा योगायोग या इथे आहे आणि या निमित्ताने या दोघांना दोघांच्यासाठी मला इथे शुभेच्छा व्यक्त करायला मला खरोखर आनंद मला वाटत आहे. आमचे ॲडव्होकेट मनोज भुजबळजी हे वकील म्हणून समजा गेल्या अनेक वर्षांपासून त्यांची कारकीर्द हे चांगल्या प्रकारे ते चालवत आहेतच आणि त्याचबरोबर त्यांनी ते राजकीय पदार्पण करून या इथे महानगरपालिकेसाठी त्यांनी अत्यंत त्याचं महत्त्वाचं असं योगदान सुद्धा दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे इथं अनेक चांगले चांगले निर्णय आम्हाला घेता आलेले आहेत. ते निर्णय हे या इथे त्याच्या चांगल्या प्रकारे घेता आल्यामुळेच मग सांगता इथं पनवेल महानगरपालिकेची वाटचाल सुद्धा ही चांगल्या प्रकारे चालू असल्याचं अनेकांचं या इथे मत असतो आणि त्या अशा आमच्या परिपक्व अशा नेतृत्वामुळेच आम्हाला हे शक्य होतंय. गेल्या अनेक वर्षांपासून ते पनवेलचे वकील संघटनेचे अध्यक्ष सुद्धा आहेत, बार असोसिएशनचे अध्यक्ष म्हणजेच वकील संघटनेचे अध्यक्ष ते आहेत आणि त्यांच्या ह्या नेतृत्वाचा उपयोग हा येथील वकिलांना सुद्धा होतो आहे आणि त्याच्यामुळेच या पनवेल परिसरामधील सर्व नागरिकांना, वकिलांना आणि राजकीय क्षेत्रातील सर्वांना याचा त्यांच्या या कार्यपद्धतीचा एक मोठ्या प्रमाणात उपयोग होतो आहे आणि या परिसराच्या विकासामध्ये एक मोठ्या प्रमाणात उपयोग होतो आहे. या म्हणूनच मी त्यांना त्यांच्या वाढदिवसासाठी मी शुभेच्छा तिथं व्यक्त करीनच. त्याच्या जोडीने घेतलेले निर्णय हे चांगल्या रीतीने त्याच्यावरती मग समजा अंमलबजावणी व्हावी यासाठी दक्ष असलेले आमचे तरुण तुर्क असे नगरसेवक, माजी नगरसेवक माननीय अजय बहिराजी यांचा सुद्धा वाढदिवस आहे. त्यांनी या तक्का असेल, काळुंद्रा असेल, भिंगारी असेल या सर्वांच्या विकासामध्ये त्यांनी मोठं असं योगदान हे त्यांनी त्यांनी दिलेलं आहे. त्यांची भूमिका ही अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी बजावलेली आहे. राजकीय क्षेत्रामध्ये अनेक वेळेला निर्णय घेतले जातात परंतु त्याची अंमलबजावणी ही तेवढ्या तडफेने होत नसल्यामुळे मग सांगता या या इथे अर्धवट असे सांगता या अंमलबजावणीमुळे उलटा मग या इथे खोळंबा हा मोठ्या प्रमाणामध्ये होऊन जातो. परंतु अजय बहिराजी यांनी घेतलेले जे निर्णय होते या निर्णयावरती अंमलबजावणी करून घेताना अतिशय कटाक्षाने त्यांनी लक्ष ठेवलेलं आहे. त्या प्रकारे त्यांनी सर्वांपर्यंत पोहोचून सर्वांचा मान राखून आणि त्याचबरोबरीने याही सर्व कामं आहेत ती दर्जा दर्जेदार पद्धतीने होतील यासाठी त्यांनी काळजी घेतलेली आहे. त्याच्यामुळेच काळुंद्रा गाव असेल, काळुंद्रा गावामध्ये मग आपण बघतो की सिवरेजची लाईन असतील, कॉन्क्रीट रोडचे असतील, पाण्याच्या टाक्या असतील, त्याच्याच बरोबर तिथे प्रायमरी हॉस्पिटल असतील, अशा प्रकारची कामं ही काळुंद्रामध्ये त्यांनी करून दाखवलेली आहेत. व्यायामशाळेची कामं असतील ही त्यांनी करून दाखवलेली आहेत. भिंगारी गावामध्ये सुद्धा त्याच वेगाने तिथे आता कामं चालू झालेली अशी आपल्याला दिसून येत आहे. टक्क्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं पूर्ण होताना दिसत आहेत. त्याचबरोबरीने त्यांच्या पुढाकाराने जो आता तक्क्या तक्के गावामध्ये दहा बॅडमिंटन कोर्टचं असं एक सांगता इथे क्रीडा संकुल हे येतं आहे. M M R D A झोनमध्ये सर्वाधिक मोठं असलेलं असं बॅडमिंटन कोर्ट हे तिथे येतोय. त्याच्यामध्ये मग सांगतात तेथील असलेले शेतकरी त्यांना योग्य प्रकारे न्याय भेटेल आणि त्याचबरोबर तरुणांना त्या ह्या सर्व खेळ साधनांचा उपयोग होईल यासाठी त्यांनी जी दाखवलेली तडफ आहे ती खरोखरच उल्लेखनीय अशी आहे. त्यामुळेच मी त्यांच्यासाठी सुद्धा मी इथे तेवढ्याच मनापासून मी इथं त्यांच्या दीर्घायुष्यासाठी मी इथे शुभेच्छा व्यक्त करतो.